नमस्कार श्री स्वामी समर्थ अक्कलकोट मध्ये आपले स्वागत आहे आजचे बारा राशीचे राशी, राशी भविष्य राशी आज या राशीच्या लोकांना वाटेल की नशीब तुमच्यावर दयाळू आहे काही काळापासून कुटुंबात सुरू असलेले गैरसमज तुमच्या मध्यस्थीने दूर होतील ज्येष्ठांच्या सल्ल्याचे पालन करणे तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल तुम्ही एखाद्या विशिष्ट पॉलिसीमध्ये गुंतवणूक करण्याचाही विचार करू शकता नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज ऑफिसमध्ये नोकरदार लोकांना त्यांचे लक्ष साध्य करण्यासाठी खूप मेहनत करावी लागेल व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायात व्यवसायाच्या योजनांवर काम करण्यासाठी हा उत्तम काळ आहे आरोग्यबाबत बोलायचे झाले तर आज सकारात्मक कार्यात स्वतःला व्यस्त ठेवा मायग्रेन आणि डोकेदुखीसारख्या समस्या टाळण्यासाठी तणावमुक्त राहा आजचा उपाय आज हनुमान चालीसा पठण करा वृषभ राशी आज या राशींच्या लोक दिवसभर व्यस्त राहाल कठोर परिश्रमाचे इच्छित परिणाम प्राप्त होतील काही हितचिंतकांचे आशीर्वाद तुमच्यासाठी वरदान ठरतील धार्मिक व अध्यात्मिक कार्याकडे कल राहील एखाद्या गरजू व्यक्तीला मदत केल्याने तुम्हाला शांती मिळेल नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज ऑफिसमधील कामाचा ताण हलका होईल व्यवसाय करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायात तुम्हाला आव्हानांचा सामना करावा लागू शकतो अनुभवी व्यक्तीच्या मार्गदर्शनाने समस्या सुटतील बाबत बोलायचे झाले तर आज तणावामुळे तुम्हाला शरीरात जडपणा किंवा पाठदुखी जाणवू शकते आजचा उपाय आज ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा मिथुन राशी आज या राशीच्या लोकांना दिवसभर आनंद आणि ऊर्जा जाणवेल तुमच्या रुटीन कामाव्यतिरिक्त आणखी काही माहिती मिळवण्यात वेळ जाईल सामाजिक कार्यात तुमची उपस्थिती आणि कल्पनांचे कौतुक होईल अडकलेले पैसे आज परत मिळू शकतात नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज ऑफिसमध्ये नोकरदारांना जास्त काम असू शकते वरिष्ठांचा दबावही असेल व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायात सुधारणा होईल बहुतांश कामे वेळेवर पूर्ण होतील आरोग्यबाबत बोलायचे झाले तर आज आरोग्याबाबत बेफिकीर राहू नका मानेच्या आणि स्नायूंच्या दुखण्याकडे नक्कीच लक्ष द्या आजचा उपाय आज हनुमानजींना सिंदूर अर्पण करा कर्क राशी आज या राशीचे लोकांनी मूरमधील चढवतारांवर लक्ष ठेवा कोणाशीही मोठ्या आवाजात बोलू नका तुमचे लक्ष चुकीच्या कामांकडे वळू शकते ज्यामुळे व्यय आणि पैशाचा अपव्यय होईल विद्यार्थ्यांनी आळस आणि आळशीपणा हावी होऊ देऊ नये नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज नोकरीत नोकरदारांचे अधिकाऱ्यांशी वाद होत असतील तर त्यावर तोडगा निघेल व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायात कामाच्या ठिकाणी खूप काम असल्याने काही व्यवस्था करणे कठीण होईल निर्णय घेतानाही तुम्हाला काहीसे अस्वस्थ वाटेल आरोग्यबाबत बोलायचे झाले तर आज जास्त थकवा आणि तणावामुळे तुम्हाला आत्मविश्वासाची कमतरता जाणवेल आजचा उपाय आज गणपतीला दुर्वा अर्पण करा सिंह राशी आज या राशीच्या लोकांना ग्रहांची स्थिती उत्तम परिस्थिती निर्माण करत आहे गरजू लोकांना मोठ्या उत्साहाने मदत कराल आणि शांती मिळेल धार्मिक आणि आध्यात्मिक कार्यात थोडा वेळ घालवल्याने तुमचे मनोबल वाढेल नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे तर आज ऑफिसमध्ये कार्यालयीन कामकाज हलके झाल्याने नोकरदारांना शांतता आणि आराम मिळेल व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायात अड़चणी जर तुम्ही नवीन उपक्रम सुरू तर आधी त्याबाबत योग्य संशोधन करा आरोग्य बाबत तर आज जास्त मेहनत तुमचे आरोग्य बिघड़ू शकते आज उपाय आज भगवान शंकराला पांढरे फूल अर्पण करा कन्या राशी या राशीच्या लोकांनी निरुपयोगी मौजमजेमध्ये आणि कामांमध्ये वेळ घालवल्याने केवळ स्वतःचेच नुकसान होईल मोठ्या आणि आदरणीय लोकांचा अपमान करू नका वडिलोपार्जित समस्या देखील उद्भवू शकतात राग आणि घाई तुमच्यासाठी हानिकारक असू शकते नोकरी करणायांविषयी सांगायचं तर आज नोकरदार लोकांना त्यांच्या आवडीचे काम मिळू शकते व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायात कामाच्या ठिकाणी जास्त काम होईल घाईन करता गांभीर्याने आणि काळजीपूर्वक काम करण्याची गरज आहे फायद्याऐवजी खर्चाचीही स्थिती असू शकते आरोग्यबाबत बोलायचे झाले तर आज खाण्यापिण्याच्या बेपरवाईमुळे तुमची पचनक्रिया बिघडू शकते आजचा उपाय आज श्रीस्वामी समर्थ मंत्राची एक जपमाळ करा तुला राशी आज या राशीचे लोकांच्या कुटुंबातील सदस्यांना तुमच्याकडून काही अपेक्षा असतील दिवसातील काही वेळ आत्मनिरीक्षण आणि एकांतात घालवा गोंधळ दूर होण्यास मदत मिळेल ज्येष्ठांकडून मार्गदर्शन मिळेल नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल सांगायचं तर आज नोकरदार लोकांनी कार्यालयीन कामात योग्य योगदान द्या बहुराष्ट्रीय कंपन्यांमध्ये काम करणाऱ्यांना प्रमोशन मिळेल व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायात चांगल्या कार्यपद्धतीचे चांगले परिणाम मिळतील भागीदारीशी संबंधित कामात योग्य संबंध ठेवण्यासाठी खूप संयम आणि संयम आवश्यक आहे तुमच्या आरोग्याविषयी बोलायचं झालं तर आज जास्त मानसिक कामामुळे डोकेदुखी आणि मायग्रेन सारख्या समस्या वाढू शकतात आजचा उपाय आज, आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे वृश्चिक राशी आज या राशीच्या लोकांची प्रलंबित कामे पूर्ण होण्याची अपेक्षा आहे तुमची कार्यपद्धती लाभाचे नवीन मार्ग उघडेल तुम्हाला गरजूंना मदत करावी लागू शकते जवळच्या नातेवाईकाच्या ठिकाणी धार्मिक कार्यक्रमात सहभागी होण्याची संधी मिळेल नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलताना आज कार्यालयीन कामात नाविन्य आणल्याने कर्मचाऱ्यांची कार्यक्षमता वाढेल व्यवसाय करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचं झालं तर आज नवीन काम सुरू करण्यासाठीही काय अनुकूल आहे आर्थिक स्थिती चांगली राहील तुमच्या आरोग्याविषयी बोलायचं झालं तर आज घशात संसर्ग आणि खोकला आणि सर्दी होऊ शकते आजचा उपाय आज सूर्याला जल अर्पण करा धनुराशी आज या राशीच्या लोकांनी दिवसभर तुमच्या मनात सकारात्मक विचार येतील तुम्ही तुमचे काम पूर्ण ऊर्जेने व्यवस्थित ठेवा खास लोकांना भेटण्याची संधी मिळेल सामाजिक आणि समाजाशी संबंधित कार्यात सक्रिय व्हा नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज लक्षात ठेवा की ऑफिसमध्ये कामाच्या ठिकाणी निष्काळजीपणाचे गंभीर परिणाम होऊ शकतात व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायात प्रभावशाली लोकांशी सौहार्दपूर्ण संबंध ठेवा त्यांच्या सहकार्याने व्यवसायाची स्थिती सुधारेल आरोग्यबाबत बोलायचे झाले तर आज जास्त ताण आणि कठोर परिश्रमामुळे थकवा आणि डोकेदुखी होऊ शकते आजचा उपाय आज सुंदरकांडचा पाठ करा मकर राशी आज या राशीच्या लोकांनी भावनेच्या भरात कोणताही निर्णय घेऊ नका कोणालाही कर्ज देऊ नका परतावा मिळण्याची शक्यता नाही बोलण्यावर नियंत्रण ठेवा तरुणांना समोर येणाऱ्या आव्हानांचे आकलन करून काम करावे लागेल नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज लक्षात ठेवा की ऑफिसमध्ये कामाच्या ठिकाणी निष्काळजीपणाचे गंभीर परिणाम होऊ शकतात व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यावसायिक कामांमध्ये अधिक लक्ष देण्याची गरज आहे थोडेसे निष्काळजीपणामुळे नुकसान होऊ शकते तुमच्या आरोग्याविषयी बोलायचं तर आज पोटदुखी आणि ऍसिडिटीचा त्रास होईल आजचा उपाय आज दुर्गा चालिसाचे पठण करा कुंभ राशी आज या राशीच्या लोकांचे मालमत्तेच्या खरेदी विक्रीचे नियोजन सुरू असेल तर संबंधित निर्णय घेण्यासाठी वेळ अनुकूल आहे घरातील ज्येष्ठांचे मार्गदर्शन आणि आशीर्वाद तुमच्यासाठी वरदान ठरतील कौटुंबिक सुखसोयींच्या खरेदीत वेळ जाई तुमच्या महत्वाच्या गोष्टी आणि कागदपत्रांची स्वत काळजी घ्या इतरांवर अवलंबून राहू नका नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज सरकारी नोकरीत असलेल्या नोकरदार लोकांना त्यांच्या इच्छेनुसार बदलीशी संबंधित चांगली बातमी मिळू शकते व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायात तुमच्या व्यवसायाचा विस्तार करण्यासाठी काही नवीन योजनांवर काम करण्यासाठी अनुकूल काळ आहे तुमच्या आरोग्याविषयी बोलायचं तर आज खोकला सर्दी कफ इत्यादी समस्या होईल आजचा उपाय आज दुर्गा चालिसाचे पठण करा मीन राशी आज या राशीच्या लोकांनी भावंडांशी सौहार्दपूर्ण संबंध ठेवण्यासाठी तडजोड करावी लागली तरी मागेपुढे पाहू नका जवळच्या मित्राशी कोणत्याही प्रकारच्या समस्येवर चर्चा करा स्वभावात थोडी लवचिकता असणे महत्वाचे आहे हट्टीपणा आणि रागामुळे परिस्थिती बिघडू शकते नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज तुम्हाला कामाच्या ठिकाणी नवीन जबाबदाऱ्या मिळू शकतात ज्याचा तुम्हाला पूर्ण निर्धाराने सामना करावा लागेल व्यवसाय करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचं झालं तर आज व्यवसायात चढवतार होतील परंतु लवकरच परिस्थिती अनुकूल होईल तुमच्या आरोग्याविषयी बोलायचं झालं तर आज तब्येत ठीक राहील सध्याच्या वातावरणामुळे बेफिकीर राहणे योग्य नाही आजचा उपाय आज हनुमान चालिसा पाठ करा आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा